नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये, ती सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली सहाशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे दहा रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे अठ्ठावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे लो हायब्रिड, आवक आलेली एकशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सदोतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे सहा हजार सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठं बघता येते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.